बैलगाडा प्रेमींसाठी आनंदाची बातमी असून खळद परिसरामध्ये पहिल्यांदाच भव्य दिव्य अशा बैलगाड्या शर्यतींचं शिवमल्हार केसरी या बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त व कैलासवासी नंदुअण्णा कामथे यांच्या स्मरणार्थ तसेच कीर्तन केसरी हरिभक्त परायण दशरथ महाराज कादबाणे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त या बैलगाड्या शर्यतींचं आयोजन करण्यात आलं आहे. या बैलगाडा शर्यतीबाबत आयोजकांनी संपूर्ण माहिती दिली असून कशा पद्धतीने बैलगाडा शर्यती होतील तसेच कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवण्याचं आवाहन त्यांनी संपूर्ण बैलगाडा मालकांना केलं आहे.
कैलासवासी आमचे चुलते नंदुअण्णा कामते यांच्या स्मरणार्थ आणि हरिभक्त पारायण दशरथ महाराज कादबाने यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 20/7/2025 रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल असे आपण बैलगाड्यांच्या भव्य दिव्य शर्यती घेतोय. आत्तापर्यंत आमच्या मार्गदर्शक आणि मित्र पुरंदर तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बाबाराजे जगताप यांनी ज्या सूचना केल्या त्या सूचनेनुसार आम्ही मैदान बनवून घेतोय. आत्तापर्यंत रोलरचं काम चालू आहे, ट्रॅक्टर चालू आहेत, पावसाचा वगैरे कुठलाही व्यत्यय नाही. कुणी काय म्हणत असेल पण फाटी एकदम व्यवस्थित आहे आणि जे ज्या बाबासाहेबांनी जेवढ्या सूचना सांगितल्यात तेवढ्या सगळ्या आम्ही पूर्ण करून मैदान आत्ता तयार करण्याचं काम पूर्ण चालू आहे, पण थोडंफार कुठं राहिलं असेल तर ते आम्ही पूर्ण करतोय.
नमस्कार. मैदानाची परिस्थिती अशी आहे की मैदान 800 फूट पल्ला ठेवला आहे आणि मैदान हे चढाचं आहे आणि पाहायला एकदम एक नंबर आहे, वासरांसाठी एकदम व्यवस्थित मैदान पाळण्यासाठी.
पुरंदर तालुक्यात शिवमल्हार केसरी यांच्या नियोजनाखाली हे ग्राउंड चालू आहे आणि हे 100% होणारच आहे. गावचे आयोजक शिवनाना कामते यांच्या अध्यक्षतेखाली हे मंडळ 100% हे मैदान हे होणारच आहे. कुणी खोट्या अफवावर विश्वास ठेवू नका आणि जास्तीत जास्त जे बैलगाडी शौकीन या ठिकाणी येतील त्यांनी नाव लावून घ्यावे, नावनोंदणी करून घ्यावी.
नमस्कार. परमिशन प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आज संध्याकाळवर परमिशन मिळेल. उद्या सगळ्यांना ग्रुपवर परमिशनची पावत्या पाहायला मिळतील. शिवमल्हार केसरी होणार म्हणजे होणार.
नमस्कार. शिवमल्हार केसरी पर्व पहिले 20/7/2025 रोजी या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी मैदानाचं काम चालू आहे, चालू म्हणजे झालेले आहे. आता फक्त डागडुजी राहिलेली आहे. एक नंबर मैदान तयार करण्यात आलेले आहे. वासरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हे मैदान पुरंदर तालुक्यात प्रथमच खळद या ठिकाणी होत आहे. तरी सर्व बैलगाडा शौकींनी, बैलगाडा मालकांनी या ठिकाणी भरपुरात भरपूर नोंद करून कार्यक्रम मैदानाची शोभा वाढवावी. मैदान हे पारदर्शक होणार आहे. अजिबात यात कुठलीच आणि कुठल्याच बैलगाडा मालकावर अन्याय होणार नाही याची संघटनेने दखल घेतलेली आहे. हे मैदान पारदर्शक म्हणजे पारदर्शकच होणार आहे. मैदानाचा निकाल पण सगळ्यांना स्क्रीनवर दाखवूनच होणार आहे.